नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा अत्यंत महत्त्वाचा घटक मी आपल्यासाठी घेऊन आलोय आणि सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे, तो म्हणजे आरंभ आणि प्रारंभ या शब्दांमधला नेमका फरक, अर्थ काय आहे हे अगदी मी सोप्या शब्दात आपल्याला या ठिकाणी उदाहरणासह सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला यासाठी तुमच्या सर्वांचे कमेंट्स अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, कमेंट्स करत नाही, तर ते करा. मित्रांनो, आपण दैनंदिन आपण बोलत असताना आरंभ आणि प्रारंभ हे शब्द अनेकदा एकाच अर्थानं आपण सर्वजण वापरतो, पण प्रत्यक्षात या दोन्ही शब्दांचा अर्थ मित्रांनो खूप वेगळा आहे. आपण कार्यक्रमाला आरंभ, कार्यक्रमाला आरंभ होतोय, कार्यक्रमाला प्रारंभ होतोय, असं एकाच ठिकाणी आपण दोन्ही शब्द एकाच अर्थानं वापरतो. चला तर मग मित्रांनो, आरंभ आणि प्रारंभ हे अगदी सोप्या शब्दात पद्धतीनं आपण या ठिकाणी समजून घेतोय. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत आरंभ म्हणजे नेमकं काय. मित्रांनो, एखाद्या गोष्टीची पहिल्यांदाच नव्यानं सुरुवात करणं म्हणजे आरंभ. लक्षात घ्या, जे काम आधी कधीच झालेलं नाही, जे काम पहिल्यांदा सुरू होत आहे त्याची सुरुवात म्हणजे आरंभ. उदाहरणार्थ, आज मी व्यायामाचा आरंभ केला, गावात नवीन वाचनालयाचा आरंभ झाला, मुलानं पहिल्यांदाच लेखनाचा आरंभ केला किंवा कार्यक्रमाला आरंभ होतोय किंवा कार्यक्रमाला आरंभ झाला, म्हणजेच नवीन काम अर्थात पहिलीच सुरुवात, त्याला आरंभ म्हणतात. हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. आता आपण पाहणार आहोत आरंभ आपल्याला समजलं, आता आपण पाहणार आहोत प्रारंभ म्हणजे नेमकं काय. मित्रांनो, एखादं काम आधी सुरू होतं पण ते थांबलं होतं, आता तेच काम पुन्हा नव्यानं सुरू करणं म्हणजेच प्रारंभ. म्हणजेच काय, थांबलेलं स्थगित झालेलं काम पुन्हा चालू केलं की तो होतो प्रारंभ. आता आपण उदाहरणासहित पाहणार आहोत. पावसामुळे थांबलेलं रस्त्याचं काम पुन्हा प्रारंभ झालं.
आजपासून पुन्हा अभ्यासाचा प्रारंभ केला. काही दिवस बंद असलेली शाळा आता प्रारंभ झालाय. म्हणजेच थांबलेलं काम अधिक पुन्हा सुरुवात म्हणजेच मित्रांनो प्रारंभ. एक ही एक ओळ लक्षात ठेवा. म्हणजेच काय, पहिल्यांदा सुरुवात होते त्याला आरंभ म्हणतात आणि थांबलेली गोष्ट पुन्हा सुरू करणं त्याला प्रारंभ म्हणतात. मग मी या ठिकाणी सूत्रसंचालक, भाषण, व्याख्याते, प्रवचनकार, कीर्तनकार जे जे बोलण्याचे जे जे संवाद आहे त्या ठिकाणी नवीन उपक्रम, नवीन योजना म्हणजेच आरंभ, बंद पडलेलं काम पुन्हा चालू म्हणजे प्रारंभ. ह्या सर्वांनी हे लक्षात ठेवा मित्रांनो. शब्दांचा योग्य अर्थ समजला की आपल्या सर्वांचं बोलणं सोपं होतं, प्रभावी होतं. सूत्रसंचालकांसाठी सांगेल, व्याख्यात्यांसाठी सांगेल किंवा मनोगत व्यक्त करण्यास त्यांच्यासाठी सांगेल की तुमचं बोलणं प्रभावी होईल आणि भाषा देखील शुद्ध होईल. अशा साध्या, सोप्या, स्पष्ट आणि उपयोगी मराठी भाषेच्या बाबी सूत्रसंचालकांसाठी, व्याख्यात्यांसाठी, कीर्तन प्रवचन यांच्यासाठी शिकण्यासाठी निवेदक विठ्ठल पवार हा यूट्यूब चॅनलला आत्ताच आपण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.